सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत ती आपल्या केसांविषयी, केसांना फुटणाऱ्या फाट्यांविषयी. हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच कधी ना कधी फेस करावा लागला असेल हे नक्की. तर केसांना फाटे फुटणं म्हणजे नक्की काय? केसांना फाटे फुटणं यालाच स्प्लिट्स किंवा केस दुभंगणे असे म्हणतात. केसाचे दोन भाग पडतात, दोन कधी हे भाग दोन, तीन किंवा त्यापेक्षा जास्त देखील असू शकतात. आणि केसांना फाटे फुटले आहेत याचाच अर्थ केसांमध्ये नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे असा होतो. केसांमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणजे काय, तर केस एकतर ड्राय पडलेले आहेत किंवा केसांमध्ये कुठल्याही प्रकारचा जीव राहिलेला नाही, केसांना कुठल्याही प्रकारचं पोषण मिळत नाहीये हे दाखवणारं एक लक्षण म्हणजे केसांना फाटे फुटणे किंवा केस दुभंगणे हे असतं. तर प्रथम आपण हे जाणून घेऊयात की केसांना फाटे नक्की कशामुळे फुटतात. तर केसांना फाटे फुटण्यामागं महत्वाचं कारण म्हणजे शरीरातून आतून जे प्रोटीन इंटेक व्हायला पाहिजे तो पुरेशा प्रमाणात होत नसेल तर केसांना प्रोटीन कमी पडून केसांना लागणारं केराटिन नामक प्रोटीन कमी प्रमाणात मिळून केसांचं पोषण होत नाही आणि त्यामुळे केसांना फाटे फुटतात. केस ड्राय पडणे हे देखील फाटे फुटण्यामागचं महत्वाचं कारण असतं. तर केस ड्राय कशामुळे पडणार, तर केस कोरडे पडण्यामागे महत्वाचं कारण म्हणजे केसांना वारंवार तेल न लावणे. केसांना आठवड्यातून दोन वेळा तेलाची मालिश करणं हे अगदी गरजेचं असतं. तेल कोमट असेल तर अतिउत्तम, आणि अशी कोमट तेलाची मालिश आठवड्यातून दोन वेळा करणं तुम्ही जर टाळत असाल किंवा त्याचा कंटाळा करत असाल तर तुमच्या केसांना नक्कीच फाटे फुटणार आहेत, केस कोरडे पडणार आहेत. <clears throat> केस कोरडे पडण्याचं आणखी एक कारण म्हणजे तुम्ही जर सल्फेट आणि पॅराबिन असलेले शॅम्पू वापरत आहात, मिनरल ऑइल तुमच्या शॅम्पूमध्ये आहे, तर या सगळ्या घटकांमुळे देखील केस ड्राय पडतात. केस जर तुम्ही गरम पाण्याने धुवत आहात तरी देखील केस ड्राय पडू शकतात, कोरडे पडू शकतात आणि केसांना फाटे फुटू शकतात. त्यामुळे कधीही केस धुताना केसांसाठी कोमट किंवा अगदी थंड पाणी वापरलं तरी देखील चालेल, परंतु अति कोमट अति गरम पाण्याने केस कधीही धुवू नका. यानंतरचं पुढचं कारण म्हणजे केसांना वारंवार शॅम्पू करून तुम्ही केस धुत असाल तरीही केस ड्राय पडतात, केसातील नॅचरल ऑइल कमी होत जातं, केसातील तेलाचं प्रमाण कमी होत जातं. नैसर्गिकरित्या जे तेल आपल्या शरीरात स्त्रवलं जातं, आपल्या केसांमध्ये स्त्रवलं जातं, त्याचं प्रमाण कमी होतं आणि असं ऑइलचं प्रमाण कमी होत गेल्यामुळे आपले केस कोरडे पडतात. त्यामुळे वारंवार केस धुणं आपल्याला टाळायचं आहे. आठवड्यातून दोन वेळा, फार तर फार तीन वेळा केस धुतले तर चालतील, परंतु दररोज केस धुवू नयेत.
यानंतर पुढचं कारण म्हणजे केसांचा उन्हाशी आलेला संपर्क किंवा उष्ण हवेशी आलेला संपर्क. उन्हात काम करणाऱ्या लोकांमध्ये केसांना फाटे फुटण्याची समस्या अधिक प्रमाणात असते, कारण त्यांचे केस कोरडे पडतात उन्हात काम करून. त्यानं आणि दुसरं कारण म्हणजे काही लोकांना दररोज ड्रायर वापरण्याची सवय असते. केसांना दररोज ड्रायर वापरल्यामुळे केसां केसांचा आणि कोरड्या हवेचा संपर्क येतो आणि या कोरड्या हवेमुळे आणि उष्णतेमुळे केस डॅमेज होतात. त्यामुळे दररोज केसांना ड्रायर वापरणं हे धोकादायक आहे. आणि ज्यांना आवरून लवकर जायची घाई आहे, केस वाळवायला वेळ नाही, अशा लोकांना ड्रायर वापरायचाच असेल तर ड्रायर कधीही केसांच्या टोकाशी वापरू नका, तर केसापासून दूर धरून ड्रायरने केस सावकाश वाळवा. या केस कोरडे पडण्याचं आणि केसांना फाटे फुटण्याचं आणखी एक कारण म्हणजे केमिकल्सचा अतिप्रमाणात वापर. काही लोकांना केस सतत कलर करण्याची किंवा केसांना काहीतरी ट्रीटमेंट करण्याची सवय असते आणि सततच्या कलरच्या वापरामुळे, सततच्या केमिकल ट्रीटमेंट्समुळे, स्ट्रेटनिंगमुळे, कर्लिंगमुळे या अशा घातक असलेल्या प्रक्रियांमुळे केस डॅमेज होत जातात, केस ड्राय होत जातात. केमिकल्सच्या अतिवापराने केसांना धोका पोहोचू शकतो, त्यामुळे केमिकल्सचा अतिवापर टाळावा. तुम्हाला हेअर कलर करायचा असेल तर हेअर कलर केल्यानंतर केसांना कंडिशनिंग अवश्य करा, केसांना कंडिशनर अवश्य वापरा, केशा केसांना स्पा करत राहा आणि केसांना ऑइलिंग देखील करत राहा. त्याने तुमचे केस डॅमेज होणार नाहीत. आणि केसांना पाच ते सहा महिन्याच्या गॅपनेच हेअर कलर किंवा हेअर ट्रीटमेंट करा. सततची हेअर ट्रीटमेंट तुमच्या केसांना खराब करू शकते, हे कायम लक्षात ठेवा. केसांना फाटे फुटण्याची ही सर्व कारणे आपण आतापर्यंत पाहिली. आता केसांना फाटे फुटले असतील तर काय उपाय करावेत हे आपण या पुढच्या भागात पाहणार आहोत. केसांना फाटे फुटले असतील तर पहिला उपाय म्हणजे दही, ऑलिव्ह ऑइल आणि मध हे तिन्ही छान एकत्र करून घ्यायचंय. त्याची एक छान अशी पेस्ट बनवायची आहे आणि ती केसांना लावून ठेवायची. अर्धा तास ती केसांना लावल्यानंतर केस कोमट पाण्याने, फार गरम पाण्याने नाही तर कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवायचेत आणि ते धुतल्यानंतर तुमचे केस स्मूथ झालेले आणि फाटे कमी झालेले आढळतील. कोरफडीचा गर हा देखील केसांसाठी उत्तम मानला जातो. मेथीच्या दाण्यांचं पाणी हे देखील केसांवर घेतलेलं उत्तम आहे.
दही केसांना लावलेलं उत्तम असतं. कांद्याचा रस म्हणजे कांदे फोडून छोटे तुकडे करून मिक्सरवर बारीक करून पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट गाळणीतून किंवा कापडातून गाळून कांद्याचा जो रस निघेल तो देखील केसांना लावल्याने केसांचं आरोग्य उत्तम राहतं. त्यामुळे हे असे उपाय करून आपण केसांना फाटे फुटण्यापासून, केसांना कोरडे पडण्यापासून वाचवू शकतो. हे सर्व उपाय नक्की करून पहा आणि केसांना हेल्दी ठेवा. असेच आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतात, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ ऐक आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.